सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी रणजितदादा हाफ टेनिस बॉल क्रिकेट करंडक 2025 थाटात उद्घाटन झालंय. रणजितसिंह देशमुख युवा मंच पिंपरणे यांच्या वतीनं रणजितदादा हाफ टेनिस बॉल क्रिकेट करंडक 2025 या भव्य आणि लोकप्रिय क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा 15 डिसेंबरला सायंकाळी पार पडलाय. 10 वर्षांची यशस्वी परंपरा पूर्ण करणाऱ्या या स्पर्धेचं उद्घाटन रणजितसिंह देशमुख आणि शरद नाना थोरात यांच्या शुभहस्ते पार पडलंय. या उद्घाटन सोहळ्याला राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, सामाजिक कार्यकर्ते शरद नाना थोरात, श्याम भडांगे, रवींद्र रोहम, दादासाहेब देशमुख, अरुणराव देशमुख, राजेंद्र देशमुख, तुळशीराम मलगुंडे, रावसाहेब काकड, शांताराम दिघे, अजित देशमुख, नवनीत देशमुख, विनोद साळवे, मिनीनाथ जोरवेकर, बाबासाहेब राहिंज, रमेश राहिंज आणि मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी क्रीडाप्रेमी युवक, ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उद्घाटन सोहळ्याची शोभा वाढवली. साक्षी राहिंज हिची एअरफोर्समध्ये निवड झाल्याबद्दल तिचा रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते सत्कार केला गेला. ही स्पर्धा 15 डिसेंबर ते 20 डिसेंबर या कालावधीत रोज सायंकाळी 7 ते रात्री 11 या वेळेत खेळवली जाणार आहे. स्पर्धेचं ठिकाण तलाठी कार्यालय शेजारी पिंपरणे या ठिकाणी आहे. स्पर्धा सिंगल टेनिस हाफ पिच आणि क्वार्टर फायनल हाफ या स्वरूपात होणार असून प्रवेश फी 1100 रुपये ठेवली गेली आहे. प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय 31,000, तृतीय 21,000, चौथं 11,000 आणि पाचवं पारितोषिक 5,000 रुपये अशी आकर्षक बक्षिसं ठेवली गेली आहेत. स्पर्धेच्या अटी आणि शर्थीनुसार 9 खेळाडूंना खेळण्याची संधी, एक गाव एक संघ, आधार कार्ड आवश्यक असून पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे.
आदरणीय रणजित दादा यांच्या वाढदिवसानिमित्त गावामध्ये आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धा ह्या खरं म्हणजे आज आपल्या गावचं एक सामाजिक ऐक्याचं उदाहरण, कारण गेली 7-8 वर्षापासून 10वं वर्ष हे फार मोठा कालावधी. खरं म्हणजे एखादी संकल्पना उदयास येते आणि ती कधी विरून जाते हे आठवत नाही, लक्षात राहत नाही. पण 10 वर्षापासून हा उपक्रम सातत्याने सुरू आहे. एवढी मोठी ऊर्जा आज पिंपरणीचे तरुण इथं दाखवत आहेत.
आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला दादांचे प्रेरणा आहे, मार्गदर्शन लाभतं आणि म्हणूनच हे सतत हा खेळ गावामध्ये सुरू आहे.
आज या ठिकाणी आमचे जावई माननीय रणजितसिंह देशमुख युवा मंच या नावाने आपण जो हाफ टेनिस बॉल क्रिकेट जो भरवत आहे, त्याला आता हे 10वं वर्ष, या 10व्या वर्षात आपण पदार्पण करत आहेत. त्याला आपल्या शुभेच्छा तर आहेतच आहेत, परंतु भविष्यासाठी खेळाच्या माध्यमातून हे जे काही सामाजिक खऱ्या अर्थानं ऐक्य हे खेळाच्या माध्यमातूनच साधलं जातं, ते साधण्यासाठी सुद्धा या स्पोर्ट्स क्लबचा एक उपयोग होईल भविष्यासाठी, अशी एक भावना या माध्यमातून व्यक्त करतो. त्यानंतर ह्या स्पर्धा सगळ्या रात्रीच्याच आहेत का? हां, संध्याकाळच्या ह्या ज्या स्पर्धा, याच्यासाठी शुभेच्छा आपणा सर्वांना आहेत. जावयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. परत एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं वाढदिवसासाठी शुभेच्छा देतो. आणि याच कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेली आपली साक्षी, साक्षीच ना, हिचं कुठल्या ह्याच्यात झालं सिलेक्शन? एअरफोर्समध्ये. तर तिच्यासाठी तिचंही आपल्या सगळ्यांकडनं अभिनंदन करतो आणि तिलाही खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या सगळ्या या उपक्रमाला भविष्यात आमच्या सगळ्यांच्याच शुभेच्छा असतील. आपणही त्यासाठी योगदान दिलं आणि देत राहाल अशी एक अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा.
रणजित सिंह देशमुख युवा मंच आयोजित रणजितदादा हाफ टेनिस बॉल क्रिकेट करंडक या ठिकाणी होत आहे आणि याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी होत आहे. यासाठी उपस्थित श्री शरद नाना थोरात, त्याचबरोबर अरुण काका देशमुख, या ठिकाणी उपस्थित विठ्ठलराव काकड, शामराव भडांगे, रवी रोम, तुळशीरामजी मलगुंडे, जोरवेकर सर्वच आता प्रमुखच आहेत. दादाभाऊ बसलेले आहेत, राजाभाऊ आहेत, नवनीत आहेत, सर्व ज्येष्ठ उपस्थित, सर्व सन्माननीय, सगळे नावं घेत नाहीत. या ठिकाणी सर्व सन्माननीय, सर्व आयोजक आणि उपस्थित सर्व खेळाडू, सर्व टीम, आज खरं तर एक सुंदर असा कार्यक्रम उद्घाटनाचा या ठिकाणी होते.
ह्या स्पर्धेचं नाव आहे 10वं वर्ष. हे मुलं गेल्या 10 वर्षापासून ही स्पर्धा या ठिकाणी भरवत आहेत. आजची स्पर्धा खरं तर आपण इथं घेतोय, पण यापूर्वीच्या ज्या 9 स्पर्धा झाल्या त्या गगनगिरी विद्यालयाच्या ग्राउंडमध्ये, इथं आतमध्ये त्या सबस्टेशनच्या तिथं आतमध्ये मोठं ग्राउंड आहे आणि तिथं स्पर्धा दरवर्षी भरवल्या जायच्या. मोठं ग्राउंड आहे, मोठी जागा आहे. आणि यावेळेस मी त्यांना सुचवलं की तुम्ही या स्पर्धा घेता आतमध्ये घेता, तिथं मर्यादित लोक येतात, बाकी सगळ्यांना तिथं बघता येत नाही किंवा येणं शक्य नसतं आतमध्ये असल्यामुळं. तर तुम्ही रोडला जर तुम्हाला कार्यक्रम घेता आला, ही स्पर्धा घेता आली, तर जाणारे येणारे लोक थांबू शकतात, सर्वांनाच गावाला त्यात सहभागी होता येईल. आणि म्हणून ती सूचना केली आणि त्यांनी मग ही जागा या ठिकाणी निवडली. खरं तर अरुण काकांचं आभार विशेष मानावं लागणार आहे. यांचा गहू लावायचा होता, आम्ही म्हणलं थांबा जरा 8-10 दिवस थांबा जरा, गहू जरा लेट लावू, वाटलंच तर आम्ही नांगरून देऊ, लावून देऊ, गहू सगळं करून देतो. तर त्यांनी लगेच ते एका मिनिटात सांगितलं, नाही नाही तुम्ही करा, तुम्हाला स्पर्धा भरवायची असेल तर भरवा. आणि त्यांनी तर ते आपण सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. खरं तर डिसेंबर महिना म्हणलं का स्पर्धा क्रिकेट सुरूच होतात. काय वैशिष्ट्य असेल मला माहीत नाही, पण या महिन्यात या स्पर्धा तुम्ही राज्यात कुठं जा, तालुक्यात जा, जिल्ह्यात जा, कुठल्याही गावात जा, या स्पर्धा डिसेंबरमध्ये क्रिकेट चालू होतं, नोव्हेंबर डिसेंबरच्या, आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत 2-3 महिने हा काळ खरं तर चालत असतो. मला वाटतं वातावरण चांगलं असतं, जरा पोषक वातावरण असतं, जरा ऊन कमी असतं, उन्हाळा कमी असतो, थंडी असते, त्याच्यामुळं कदाचित या महिन्यामध्ये या स्पर्धा या ठिकाणी होत असतात. आणि क्रिकेट असा खेळ आहे की उत्साह सगळ्यांना भरणारा, मनामध्ये खेळ भरणारा हा खेळ आहे. क्रिकेट म्हणलं का सगळ्यांच्याच मनात एक उत्साह निर्माण त्या ठिकाणी होतो. आणि एक सांघिक खेळ आहे, सर्वांना एकत्र आणणारा, एक संघटन करणारा असा हा खेळ कायम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मैदानी खेळ आहे, मैदानात येऊन खेळावा लागतो. आणि आज खरं त्याची फार गरज निर्माण झालेली आहे. आपण बघतोय की आता सध्या मुलं आपले तरुण सगळे मोबाईलमध्येच असतात, कुठले गेम खेळायचे काही असलं तरी मोबाईलमध्येच असतं. शाळेतले मुलं असतील, कॉलेजचे असतील, शाळेतून कॉलेजमधून घरी आले का ते एकदा मोबाईलमध्ये घुसले का रात्री जेवस्तोवर झोपस्तोपर्यंत मोबाईलच चालू असतो. त्याच्यामुळं मैदानी खेळाची आता गरज झालेली आहे आणि या स्पर्धेच्या निमित्ताने आपण हे करतोय. मध्ये आम्ही शिवराज्य निर्माण संघटनेच्या वतीने एक उपक्रम राबवला. आपले सर्व कार्यकर्ते इथे काही जोरवायचे आमचे सगळे शांताराम वगैरे सगळे आहेत त्यामध्ये. आणि 25 गावांमध्ये आपण व्हॉलीबॉल आणि ती जाळी नेट, व्हॉलीबॉलची नेट असं त्या गावातल्या 25 गावातल्या तरुणांना ते वाटप त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून केलं.
आणि उद्देश हाच होता की मुलांनी त्या गावात आता संध्याकाळचे बसायचे, मोबाईलवरच असायचे, तर येऊन गावातून तिथं खेळलं पाहिजे, मैदानात उतरलं पाहिजे, ही भूमिका त्यामध्ये होती. आणि तुम्हाला सांगतो, खऱ्या चांगल्या पद्धतीने त्याचं मुलांनी केलं आणि रात्री संध्याकाळ झाली का ते खेळायला सुरुवात झाली ज्या त्या गावामध्ये. ते एक चांगला उपक्रम त्या शिवराज्य निर्माण संघटनेच्या वतीने आम्ही सर्व सदस्यांनी आम्ही त्या ठिकाणी केला आणि तो चांगला यशस्वी देखील त्या ठिकाणी झाला. आजही आता ही स्पर्धा होती. आयोजक आमचे सर्वच या ठिकाणी सर्व आपले मित्र आहेत. धनंजय देशमुख आहे, अमोल राईन्स, तुषार देशमुख, हर्षल काळे, सुमित, अक्षय खंडागळे, मयूर देशमुख, शुभम काळे, प्रदीप मांडे, प्रसाद मांडे, मयूर काळे, अविनाश खंडागळे, विक्रम देशमुख, यशराज देशमुख, ही सर्वच मंडळी जे ही सर्व एक टीम आहे आणि गेल्या 10 वर्षापासून हे स्पर्धा भरवतात आहे. तुम्ही नाना इथं बघा, नियोजन तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने सुंदर असं नियोजन केलेलं आहे. तर लाईटिंगची व्यवस्था असेल, मंडप असेल, स्टेज असेल, सगळं तुम्ही स्वच्छता असेल, तर ही या टीमची खरं तर वैशिष्ट्य आहे. ही अशी टीम आहे आणि कुठल्याच कामात नाही, म्हणजे फक्त क्रिकेटमध्ये नाही, तुम्ही कशातही त्यांना सांगा ते जबरदस्त नियोजन करतील, म्हणजे आपल्याला पुढं उपयोगी येणार आहे आता तुम्हाला <laughs> म्हणून सांगतोय. तर ही टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करते, नियोजन खूप चांगलं आहे. आणि आज आपल्या स्पर्धेत तर नानांनी येऊन त्यात उद्घाटन केले, क्रिकेट खेळले, चौकारे मारले. तर तुम्ही तसे चौकार आणि षटकारच मारत असतात कायम, तुम्ही त्या बाबतीत प्रसिद्ध आहेच आहेत. पण आता आपल्याला सगळ्यांना त्यांना सहकार्य ताकद त्यांच्या मागं आपल्याला उभी करावं लागणार आहे, कारण की माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण तालुक्यामध्ये सर्वजण काम करतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. आणि आता शरद नानांवरही जबाबदारी साहेबांनी दिलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला सर्वांना पूर्ण ताकद लावून त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे सर्वांना उभं राहायचं आहे, ही या निमित्ताने विनंती करतो. साक्षीचा आपण आत्ताच या ठिकाणी सत्कार केला, तिची एअरफोर्समध्ये निवड झालेली आहे. मला ते राईन सर आजच आले होते, ते कराटेवाले, कराटे शिकवतात ते पुतणे, तर ते आज ते सत्कार करायचं आणि गुरुवार वगैरे तारीख मला मागत होते, तर म्हणलो आपण करूयात ते गुरुवारी एक कार्यक्रम करायचा, तिचा सत्कार करायचा आपल्याला सर्वांना चांगला. तर ते मी आजच तिला आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. आणि स्पर्धा पुढं 5 दिवस चालणार आहे आणि या 5 दिवसामध्ये अनेक टीमा, जवळजवळ 40-50 टीम तालुक्यातून, तालुक्याच्या बाहेरून, जिल्ह्यातून आणि इकडं आळेफाटा वगैरे या भागातूनही येतात त्यांनी सांगितलं. तर एक चांगला उत्साह, आनंद या ठिकाणी असणार आहे पुढचे 5 दिवस. आणि मी आपल्या या स्पर्धेला शुभेच्छा देतो. शेवटचा समारोपाचा कार्यक्रम आपण जरा मोठी तयारी आपल्याला करायची. साहेब येत असतात, म्हणजे साहेब आत्तापर्यंत मला 4-5 वेळा तरी आपल्या स्पर्धेचं उद्घाटन नाही तर समारोपाला आलेले आहेत. तर यावेळेसही साहेबांनी आज 15 आज बाहेर आहेत ते साहेब, पण शेवटी समारोपाला येणार आहे. तर आपल्याला पूर्ण जोरदार तयारी करून चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी करायचा आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या स्पर्धेच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो.
या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी धनंजय देशमुख, हर्षल काळे, सुमित देशमुख, अक्षय खडांगळे, मयूर देशमुख, शुभम काळे, प्रदीप मांडे, प्रसाद मांडे, तुषार देशमुख, मयूर काळे, अमोल राहिंज, अविनाश खडांगळे, विक्रम देशमुख, यशराज देशमुख यांच्यासह समस्त ग्रामस्थ पिंपरणे परिश्रम घेत आहेत. स्पर्धेबाबत अधिक माहितीसाठी 8668287458, 8605349540, 9552921779, 9011758122 आणि 9822787201 या क्रमांकांवर संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.